सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात मोहिते पाटलांचा दबदबा आजही कायम आहे. सत्ता कोणाचीही असो, मोहिते पाटील जर एखादं काम घेऊन गेले तर संबंधित मंत्र्यांकडून तातडीनं कार्यवाहीचे आदेश दिले जातात. याची प्रचिती पुन्हा एकदा मुंबईत पाहायला मिळाली. माण तालुक्यातील शेतकऱ्यांशी संबंधित तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी थेट मुंबई गाठून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. माण तालुक्यातील शेतकरी अनेक वर्षांपासून फार्मर आयडीशी संबंधित समस्यांमुळे शासकीय योजनांपासून वंचित राहत असल्याचं मोहिते पाटलांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांच्या जमिनी एकापेक्षा जास्त गावांमध्ये असताना फार्मर आयडीवर केवळ एका गावातील क्षेत्राची नोंद होत आहे. दुसऱ्या गावातील जमिनीवर पीक नुकसान झालं आणि पंचनामा झाला तरी फार्मर आयडीवर त्या क्षेत्राची नोंद नसल्यानं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. शेतकऱ्यांची चूक नसतानाही प्रशासनाच्या तांत्रिक मर्यादेमुळे त्यांना हेलपाटे घालावे लागतात, असा मुद्दा मोहिते पाटलांनी मंत्री बावनकुळे यांच्यासमोर मांडला. मोहिते पाटलांच्या या निवेदनाला महसूल मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून शेतकऱ्यांना अडचणीत टाकणाऱ्या बाबी तातडीने सोडवाव्यात अशा स्पष्ट शब्दात त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आदेशही दिले. या घटनेवरून मोहिते पाटलांचा मुंबई दरबारी असलेला प्रभाव पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे.